नमस्कार. आता प्रतिमा आणि सुमन बोलत असतात. त्यावेळी सुमन म्हणते, अहो तुमच्या लक्षात येते का, आपली मुलगी तन्वी, तिचं आपण लग्न झाल्यापासून कोणतंही कोडकौतुक केले नाही. हौसमौज असते की नाही मुलीची, ती आपण पूर्ण करायला हवी होती. त्यावर आता प्रतिमा म्हणते, अगं पण काय करायचं, तुला माहिती आहे ना ह्यांचा स्वभाव कसा आहे, ह्यांना जर कळलं आपण तिची हौसमौज केली तर ते खूप चिडतील, त्यामुळे नको राहू दे. त्यावर सुमन म्हणते, असं कसं नको, तिची लहानपणीच कोणतीही इच्छा पूर्ण झालेली नाही, आता मोठेपणी तरी झाली पाहिजे ना. आणि आपल्याला एक मुलगी आहे, तिचं कोडकौतुक झालं पाहिजे, ते एक जावई आहे त्याचं पण हे झालं पाहिजे. आता सुमन एक आयडिया सुचवते. सुमन म्हणते, आपण एक काम करूया, भावजी घरी नसतील ना त्यावेळी ह्या दोघांना घरी जेवायला बोलवूया आणि त्यांना जेवून घरी पाठवून देऊया, म्हणजे काहीतरी केल्यासारखं आपल्याला वाटेल ना, आणि भावजींना सुद्धा काही करणार नाही, सगळं व्यवस्थित होईल. असं म्हटल्यानंतर प्रतिमा म्हणते, हां बरोबर आहे. आता प्रतिमाला सुद्धा पटलेलं असतं. त्यानंतर सुमन म्हणते, मग मी एक काम करते, आत्ताच्या आत्ता तन्वीला फोन करून सांगते की तुम्ही लवकरात लवकर जेवायला या दोघंसुद्धा, आम्ही सांगू त्या टायमाला, म्हणजे आपलंसुद्धा मन एकदम स्थिर होऊन जाईल. त्यानंतर आता सुमन ही तन्वीला फोन करते. इकडे तन्वी डायनिंग टेबलावर बसलेली असते, आता ती जेवत असते. तेवढ्यात तिथे तन्वीला सुमनचा फोन येतो. सुमनचा फोन बघून तन्वी तो फोन उचलत नाही. त्यावेळी सगळेच म्हणतात, अगं फोन उचल. त्यावेळी तन्वी म्हणते, आता नको, मी नंतर फोन करते, कारण मी आता जेवत आहे ना, नंतर आरामात बोलीन आईजवळ. त्यावेळी आता घरातील सर्वच म्हणतात, असं का करतेस, अगं फोन स्पीकरवर टाक आणि बोल त्यांच्याजवळ, त्यांनी एवढा फोन केलाय. त्यानंतर नाईलाज असतो, तन्वी तो फोन उचलते आणि स्पीकरवर टाकते. फोन स्पीकरवर टाकताच आता तिकडनं सुमन बोलू लागते, अगं तन्वी काय करतेस. त्यानंतर तन्वीजवळ सुमन थोडा वेळ बोलते. त्यानंतर आता सुमन म्हणते, काय करतेस तन्वी. त्यानंतर तन्वीला विचारलं जातं, अगं तू कुठं होतीस. त्यावेळी आता हे म्हणते, खूप दिवस आमच्याकडे आली नाहीस. त्यावेळी आता तन्वी म्हणते, अगं आली नाहीस काकू, मी आत्ताच आली होती, आईजवळ भेटून गेली, तू नव्हती घरी. सुमन म्हणते, मी घरी नव्हती, हां हां मी बाहेर गेली असेल मैत्रिणीकडे, त्यावेळेला आली असशील. त्यावेळी आता प्रतिमा म्हणते, काय? ती म्हणते घरी आली होती, घरी नाही आली ती. त्यावेळी आता तन्वी म्हणते, हो आली होती मी घरी, अगं आई मी तुझ्याजवळ गप्पा मारल्या, मी तुला भेटून गेलो, पण तू आता असं म्हणतेस मी आली नाही. अगं तुझ्या लक्षात राही नाही राहत नाही बहुतेक, तू एक गोष्ट विसरतेस की मी तुझ्या आता घरी आली होती, तू मला कडकडून मिठी मारली, तू मला शिरा कसा बनवायचा तो शिकवलास आणि त्यानंतर मी निघाले, तुझ्या डोळ्यात पाणी होतं. आता प्रतिमा म्हणते, नाही ग, तू नाही आली. आता प्रतिमाला ठाम विश्वास असतो की तो तन्वी आलेली नाही, पण तन्वी ही प्रतिमाला वेड्यात काढते. आता प्रतिमाला हायफर झाल्यासारखं होत असतं. त्यावेळी सायली तो फोन उचलते आणि म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही शांत व्हा, माझा तुमच्यावर विश्वास आहे. आणि प्रतिमा आत्याला आता सायली शांत करते. ते सगळेच बघतात.
आता तन्वीची चोरी लगभग पकडलेली आहे आणि तन्वीच्या वागण्याचं सगळ्यांनाच आश्चर्य वाटलेलं आहे. आता तन्वीच्या वागण्याचं आश्चर्य वाटलंय आणि प्रतिमाने नक्की खरं बोललंय की खोटं बोललंय ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.